आपल्या जातीला चांगलं शिकणारं कोणी नाही. फुकट मराठ्यांचे किती विरोधक आहेत, बरं झालं या आंदोलनामुळे माहीत झाले.
manoj jarange patil 9व्या दिवशी थांबले, अखेर उपोषण स्थगित करण्याचा निर्णय झालाय आणि पाडापाडी सुद्धा आता होणार. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये.
त्यापेक्षा नाही दिलं तर आपण सत्तेत जाऊ, आपले लोक सत्तेत जाऊन घ्या. शेतकऱ्याचा प्रश्न, सगळ्यांचा प्रश्न. ही आपली त्यांना संधी होती, आपण त्यांना दिली. आपली संधी देणं काम होतं, आपण पुढेही दिली.
manoj jarange यांची तब्येत खालावल्यानं त्यांनी उपोषण सोडावं अशी विनंती अंतरवलीतील सराटीमध्ये जमलेल्या सगळ्या मराठा बांधवांनी केली होती आणि याच विनंतीला मान देत जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणासाठी जे आंदोलन सुरू केलं होतं हे 9व्या दिवशी त्यांचं आमरण उपोषण त्यांनी थांबवलंय. त्यांची तब्येत खालावल्यानं त्यांनी उपोषण स्थगित करावं अशी मागणी अंतरवली सराटीमध्ये जमलेल्या मराठा बांधवांनी केली होती. त्यानंतर आता manoj jarange यांनी त्यांचं आंदोलन स्थगित केलं आहे. अंतरवलीमध्ये जमलेल्या महिला आणि बांधवांच्या हस्ते पाणी पिऊन जरांगेंनी हे आंदोलन स्थगित केलंय. manoj jarange यांच्यावर आता छत्रपती संभाजीनगरमधील रुग्णालयात उपचार केले जाणार आहेत. मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी गेल्या 9 दिवसापासून manoj jarange अंतरवली सराटीत आंदोलनासाठी बसले होते, पण या काळात त्यांच्याशी चर्चा करण्यासाठी सरकारनं कोणतीही पावलं उचलली नसल्याचं दिसून आलंय. तर दुसरीकडे ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनीही जरांगेंच्या विरोधातलं आंदोलन सुरू केलं होतं. दरम्यानच्या काळात manoj jarange यांची तब्येत खालावली, त्यामुळे त्यांनी उपचार घ्यावे असा आग्रह अंतरवलीत जमलेल्या बांधवांनी केला आणि या काळात जरांगेंना 2 वेळा सलाईन सुद्धा लावण्यात आली होती. आता त्यांची तब्येत अधिक खालावल्यानं त्यांनी आपलं आंदोलन स्थगित केलं आहे. मात्र शेवटची संधी म्हणून सरकारला त्यांनी हे उपोषण चालू केलं होतं. आता आम्ही राजकीय भाषा बोलत नाहीत, राजकारणात पडत नाहीत, फक्त आम्हाला आरक्षण द्या अशा पद्धतीची मागणी घेत जरांगे पाटील हे उपोषण करत होते. 9व्या दिवशी अखेर त्यांनी हे उपोषण स्थगित केलंय. सरकारकडून कसलाही प्रतिसाद मिळाला नाही, कुणीही आलं नाही आणि त्याच्यामुळे सरते शेवटी हे आंदोलन जरांगे पाटलांना स्थगित करावं लागलं. मात्र आता या सगळ्या गोष्टीचे जे परिणाम होतील त्याला सरकार जबाबदार आहे असं जरांगे पाटील बोलले. गेल्या 9 दिवसापासून सुरू असलेलं हे उपोषण जरांगेंनी अखेर स्थगित केल्यानंतर त्यांनी सरकारला इशारा दिलाय. मराठा समाजाला जर आरक्षण दिलं नाही तर येत्या निवडणुकीमध्ये पाडापाडी झाली तर मला जबाबदार धरू नका असा इशारा देखील जरांगे पाटलांनी दिलाय. तसंच मराठा समाजातील तरुणांनाही जरांगे पाटलांनी सल्ला दिलाय की मराठा तरुणांनी कोणत्याही राजकीय नेत्याच्या आणि त्यांच्या मुलांच्या पाठीशी न फिरता समाजासाठी काम करावं, आपली प्रगती करावी असंही जरांगे पाटील हे उपोषण स्थगित झाल्यानंतर म्हणाले. कोणत्याही राजकीय नेत्याच्या पाठीमागे फिरू नका असं जरांगे पाटील सांगतायत. माझ्या लेकरांना मारहाण केली पण माझं ऐकून त्यांनी मार खाल्ला. सरकारने आरक्षण दिलं नाही तर आपण सत्तेत बसून आरक्षण घेणार. श्रीमंत मराठे आपली पोरं कधीच मोठी होऊ देणार नाहीत. शेतकरी मराठा रात्रंदिवस चिखलात उन्हात काम करून आपली लेकरं नोकरीला लागावेत याची वाट पाहतोय. मजूर मराठा देखील त्यांची वाट पाहतोय. त्यामुळं मराठा आरक्षण मिळावं अशी इच्छा प्रत्येक मराठा बांधवांची आहे. आता सरकारनं या उपोषणावरती तोडगा काढला नाही. सरकारनं या उपोषणाला दिलेली जी संधी होती तर त्या संधीचं सोनं केलं नाही. आता पाडापाडी होणार, आता मात्र राजकीय उलथापालथ होणार आणि याला manoj jarange patil अजिबात जबाबदार असणार नाही, तर याला सरकार जबाबदार असल्याचं जरांगे पाटलांनी सांगितलंय. मंडळी, जरांगे पाटलांनी घेतलेला हा निर्णय योग्य होता का आणि आता सत्तेत बसून आरक्षण मिळवण्याचा हा जरांगे पाटलांचा निर्णय योग्य आहे का? तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. अशाच व्हिडिओसाठी आपल्या Trend Marathila subscribe करून ठेवा.